महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिलेले होते. आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत असे आश्वासन देण्यात आले होते. त्यानुसार आता मागण्या मान्य न झाल्यामुळे नवी मुंबईमध्ये आमदार मंदा म्हात्रे यांच्या घरासमोर प्रहार मशाल मोर्चा काढण्यात आला. कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज व पेटती मशाल घेऊन प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्या घरावर मोर्चा काढला. यावेळी शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च M R E G S मधून करण्याबाबत, दिव्यांग बांधव यांना सहा हजार रुपये मासिक मानधन देण्याबाबतच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. तेव्हा आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा व आमच्या रास्त न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करून सर्व शेतकरी व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा अशा मागण्या या आंदोलन दरम्यान करण्यात आलेल्या आहेत.
दोन हजार चौ दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना सहा हजार मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलं आहे. सत्तेवर येऊन जवळपास सहा सहा ते सात महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतं आहे की फक्त महापुरुषांचे फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करतं आहे. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मोर्चा मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की मंदा आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या ह्या मोर्चा मोर्चामागचा हेतू आहे.
मुख्य मांग दिव्यांगों की पेंशन छह हजार करने के लिए है. अभी आठ तारीख को मुख्यमंत्री साहब के साथ हमारी बैठक हुई, लेकिन वो बैठक में जो हमारी मुख्य मांगनी थी, जो छह हजार पेंशन की, उसको बगल देके बाकी सब मांगनियों को मुख्यमंत्री जी ने हाँ कर दिया है. लेकिन जब तक दिव्यांगों की मांग है कि छह हजार पेंशन होती नहीं है, तब तक हम पीछे नहीं हटने वाले. बच्चू कडू साहब ने टोटल तीन दिन अन्न त्याग किया था दिव्यांगों की पेंशन छह हजार होने के लिए और किसानों की हमी भाव के लिए, लेकिन ये दोनों मांगनी अभी तक सरकार ने पूरी नहीं की. इसके लिए हम लोग आज महाराष्ट्र के दो सौ अट्ठासी आमदारों को हम निवेदन देने वाले हैं प्रहार की तरफ से, और दिव्यांगों की पेंशन छह हजार और शेतकरी को हमी भाव मिलना चाहिए किसानों को, इसके लिए हम लोग आज निवेदन देंगे. और हम हम मांगनी करते हैं कि महाराष्ट्र के दो सौ अट्ठासी आमदार जो है वो सरकार को हमारी तरफ से निवेदन देके कहे कि ये इनकी मांगनी रास्त है और ये पूरी की जाए.
आपका नाम?
मेरा नाम सुरेश मोकल है, मैं प्रहार संगठना का महाराष्ट्र राज्य सचिव हूँ.